दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघात शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी थेट लढत होत असली तरी इथं खरे गेमचेंजर ठरणार आहेत ते राष्ट्रवादीचे आमदार नवाब मलिक. आता हा मतदारसंघ इतका महत्त्वाचा काय? या मतदारसंघातलं अल्पसंख्याक मतांचं गणित काय? नवाब मलिकांची भूमिका इतकी महत्वाची का आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. महायुतीकडून दक्षिण मध्य मुंबईचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर महाविकास आघाडीच्या जागा वाटपात ही जागा सुटली ती शिवसेनेच्या ठाकरे गटाला. इथं काँग्रेसची ताकद जास्त असल्यानं या जागेवर काँग्रेसचा दावा होता, पण ही जागा ठाकरेंनी आपल्याकडे ठेवली आणि अनिल देसाई यांना इथून उमेदवारी जाहीर केली. शिवसेनेच्या दोन्ही गटातली ही लढाई असली तरी इथं मुख्य भूमिका असणार आहे ती नवाब मलिकांची. पण आता मूळ विषयाला हात घालण्याआधी हा मतदारसंघ इतका महत्त्वाचा काय आहे ते बघू. दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात वेगवेगळ्या धर्माचे, भाषेचे आणि जातीचे मतदार राहतात. बहुजातीय, बहुभाषीय मतदार हेच या मतदारसंघाचं वैशिष्ट्य आहे. समाजातल्या अनेक आर्थिक स्तराचे लोक या मतदारसंघात राहतात. मुंबईतले अनेक लहान मोठे उद्योग याच मतदारसंघात आहेत. शिवाय आशियातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी धारावी ही याच मतदारसंघात आहे. भाजप आणि काँग्रेस या दोन्ही राष्ट्रीय पक्षांसाठी राजकीय दृष्ट्या धारावी महत्वाची. कारण आहे धारावीची लोकसंख्या. धारावीत लाखोंच्या संख्येनं लोक राहतात आणि इथं मोठ्या संख्येनं अल्पसंख्याक लोकही राहतात. त्यामुळे कोणत्याही पक्षासाठी धारावी आणि परिणामी दक्षिण मध्य मुंबईचा मतदारसंघ हा एक गठ्ठा वोट बँक आहे. आता या मतदारसंघाचं राजकीय गणित पाहिलं तर यात 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यापैकी चेंबूरमध्ये शिवसेनेच्या ठाकरे गटाचे प्रकाश फातर्पेकर आमदार आहेत, तर धारावीतून काँग्रेसच्या वर्षा गायकवाड या आमदार आहेत. सायन कोळीवाडा इथं आर तमिळ सेल्वन तर वडाळ्यात कालिदास कोळंबकर हे भाजपचे आमदार आहेत. माहीमधून शिवसेनेच्या शिंदे गटाचे सदा सरवणकर आमदार आहेत, तर अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचे नवाब मलिक हे आमदार आहेत. आता इथं कागदावर महायुतीची ताकद जास्त दिसत असली तरी नवाब मलिकांची भूमिका इथं महत्वाची आहे आणि कारण आहे इथलं मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतांचं गणित. Deonar, Trombay, Cheetah camp, RCF वसाहत, मानखुर्दमधील महाराष्ट्र नगर, BARC Mandala गाव या भागांचा समावेश अणुशक्तीनगर मतदारसंघात येतो. आता या मतदारसंघात 2,65,249 मतदार आहेत. मराठी मतांखालोखाल या मतदारसंघात मुस्लिमांचं प्राबल्य आहे. मुस्लिम मतांचं प्राबल्य असणाऱ्या याच अणुशक्तीनगर विधानसभा मतदारसंघात नवाब मलिक हे आमदार म्हणून निवडून येतात आणि इथं आपली ताकद राखून आहेत. सध्याच्या घडीला नवाब मलिक हे राष्ट्रवादीच्या कोणत्या गटात आहेत हे स्पष्ट नाही. त्यांचा पाठिंबा महायुतीला असणार की महाविकास आघाडीला, की त्यांची भूमिका गुलदस्त्यात आहे, त्यामुळे त्यांचा पाठिंबा नेमका कोणाला असणार यावरून मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतही फिरू शकतात आणि इथं नवाब मलिकांची भूमिका गेमचेंजर ठरू शकते. कारण आपण म्हणलो त्याप्रमाणे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीसाठी राजकीय दृष्ट्या महत्वाचं असणारं धारावी याच मतदारसंघात येतं. धारावीची लोकसंख्या लाखोंच्या घरात आहे आणि मोठ्या संख्येनं अल्पसंख्याक लोक इथं राहत असल्यानं राजकीय पक्षांसाठी ही एक एक गठ्ठा वोट बँक असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघात एकूण 16% आसपास बहुजन समाजाचे मतदार आहेत, तर मुस्लिम समाजाच्या मतदारांचं प्रमाण हे 23% इतकं आहे. 2019ला दक्षिण मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून राहुल शेवाळे हे विजयी झाले होते. त्यांना एकूण 53.30% मतं मिळाली होती, तर काँग्रेसचे उमेदवार एकनाथ गायकवाड यांना एकूण 34.21% मतं होती. आता दोन पक्ष फुटल्यानं सगळीच राजकीय समीकरणं बदलली आहेत, त्यामुळे यंदा मतांचा एक एक टक्का ही निर्णायक ठरणार आहे आणि नवाब मलिकांच्या मागे अल्पसंख्याक मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात उभा आहे. नवाब मलिकांचा पाठिंबा ज्याला असेल त्या बाजूला मुस्लिम आणि अल्पसंख्याक मतं वळणार आणि हीच मतं निवडणुकीत गेमचेंजर ठरणार. पण शिंदे गटाचे राहुल शेवाळे की ठाकरे गटाचे अनिल देसाई, दक्षिण मध्य मुंबईत कोण बाजी मारणार, मुस्लिम मतं कुणाच्या बाजूने वळणार, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये आवर्जून कळवा.